म्हणा सर्वजण. तरी देखील तुम्ही आणि पाहतो, मनुष्य गादीवरती आल्यानंतर त्याने आपल्या मुलांची हत्या केली आणि असं लिहिलंय, तो जादू टोना, शकून आणि मंत्र तंत्र आणि चिटूक यांचा उपयोग करू लागला. बघा, आपल्या जीवनामध्ये देखील ही गोष्ट आपण लागू करून घ्यायचं आहे की परमेश्वरापासून ज्यावेळेस मनुष्य दूर जातो, लांब जातो, त्यावेळेस मनुष्याला हे जादू टोना करण्यासाठी मन तयार होत. त्याच्या पाठीमागचं कारण हे आहे की काहीतरी त्या मनुष्याला फायदा करून घ्यायचा आहे आपल्या जीवनामध्ये. तो धंद्याचा असू द्या, तो शेताचा असू द्या, तो व्यवसायाचा असू द्या, नाही तर लेकरं बाळ होण्यासाठी असू द्या, कुठल्या तरी गोष्टीचा फायदा होण्यासाठी या ठिकाणी जादू टोण्याचा उपयोग केला जातो, मंत्रतंत्राचा उपयोग केला जातो, चेटकाचा उपयोग केला जातो. आणि देवाच्या वचनामध्ये लिहिलं आहे की मनुष्याने तेच केलेलं आहे. पण जर तुम्ही आणि मी देवाची मुले आहोत, देवाची लेकरं आहे, तर तुम्ही आणि मी आता जादू टोण्यापासून आपल्या स्वतःला सांभाळणं फार महत्वाचं आणि फार गरजेचं.